नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती मागे घेणार विराट कोहली, विराटने थेट सुनावला निर्णय. रांचीमधील मैदानावर दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या वनडे मॅचमध्ये विराट कोहलीने शानदार खेळी करत खणखणीत शतक झळकवलं. त्याच्या एकशे पस्तीस धावांच्या सुंदर खेळीमुळे चाहत्यांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. त्या शतकी खेळीचा टीम इंडियाच्या विजयामध्ये मोलाचा वाटा आहे. पहिली मॅच जिंकून भारताने या मालिकेत एक विरुद्ध शून्य अशी लढत घेतली आहे. या शतकाने विराटचे चाहते तर खूप खुश झाले, पण सामना संपल्यानंतर त्याने एक घोषणा केली की ज्यामुळे त्याच चाहत्यांना काहीसे दुःख झालं. अनेक रिपोर्ट्स आणि अटकळींच्या माध्यमातच विराटने हे स्पष्ट केलं की तो फक्त एकच फॉर्मॅट खेळणार आहे. कसोटी क्रिकेटमध्ये पुनरागमन करण्याचा कोणताही विचार नसल्याचा पुनरुच्चार त्याने केला. रविवारी तीस नोव्हेंबरला रांचीमध्ये भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात पहिला वन डे सामना झाला. या मॅचमध्ये खेळत विराटने महिनाभरानंतर क्रिकेटच्या मैदानावर पुनरागमन केलं. यावेळी त्याने धुवाधार खेळी करत खणखणीत शतक झळकवलं. हे त्याच्या कारकिर्दीतलं बावन्नावं शतक असून एकशे पस्तीस धावांच्या शानदार खेळीमुळे टीकाकारांची तोंडं पुन्हा बंद केली. विराट कोहलीने फक्त एकशे वीस चेंडूत एकशे पंचवीस धावा केल्या. त्यामध्ये त्याने अकरा चौकार आणि सात षटकार लगावले. टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेवर सतरा धावांनी विजय मिळवला. त्या विजयात विराटच्या या खेळीने महत्त्वाची भूमिका बजावली. या खेळीसाठी कोहलीला सामनावीर म्हणून घोषित करण्यात आले. योगायोगाने वनडेमधील कोहलीच्या शतकाच्या काही तास आधी एका रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आला होता की अलीकडेच निवृत्त झालेल्या दिग्गजांना त्यांचा निर्णय बदलण्यासाठी आणि काही काळासाठी कसोटी क्रिकेटमध्ये परतण्यासाठी बीसीसीआय आवाहन करू शकते. क्रिकबझने असे वृत्त केलं की विराट कोहलीशी संपर्क साधण्याचे कोणतेही स्पष्ट संकेत मिळाले नाहीत. परंतु एक माजी खेळाडू पुनरागमनाचा विचार करू शकतो असंही त्यात नमूद करण्यात आलं होतं. त्यामुळे टीम इंडिया गळपटल्यावर कोहली किंवा रोहित टेस्टमध्ये पुनरागमन करू शकतात का? याच मुद्द्यावर सोशल मीडियावर दिवसभर चर्चा होत राहिली. कोहलीने स्पष्टच सांगितलं. रांचीतील वनडेमध्ये शानदार शतकी खेळीनंतर विराटला सामनावीरचा पुरस्कार देण्यात आला. तेव्हाच प्रेझेंटर हर्षा भोगले यांनी विराटला याबद्दल प्रश्न विचारला. तू क्रिकेटच्या एकाच फॉर्मॅटमध्ये खेळत आहेस, हे कायमचे असेच राहणार आहे का? असं भोगले यांनी विचारलं. त्यावर विराटने अगदी स्पष्ट शब्दात थेट उत्तर दिलं. आपण फक्त वन डे क्रिकेटच खेळणार असल्याचं त्याने स्पष्ट केलं. हे नेहमीच असंच राहणार आहे. मी फक्त एकाच फॉर्मॅटमध्ये खेळत आहे, असं विराटने सांगितलं.
त्याच्या या उत्तरावरून हे स्पष्ट झालं की विराटने टेस्टमधून निवृत्तीचा जो निर्णय घेतला आहे तो मागे घेण्याचा त्याचा विचारही नाही. तो फक्त वन डे क्रिकेटमध्येच खेळताना दिसेल. त्याच्या या उत्तरामुळे चाहत्यांची मात्र चांगलीच निराशा झाली.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.